नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना याबद्दल संपूर्ण डिटेल्स पाहणार आहोत. राज्य सरकार राज्यातील नागरिकांना ज्यांची वय पासष्ट वर्ष असेल किंवा पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल अशा नागरिकांना पंधराशे रुपयापर्यंत प्रति महिना आर्थिक मदत करत आहे. या योजनेसाठी तुम्ही कशा प्रकारे अप्लाय करू शकता, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, कोण कशा प्रकारे ही प्रोसेस आहे, याचं संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन योजनांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर कुठलाही उशीर न करता सुरू करूया व्हिडिओ. मित्रांनो, राज्य शासन श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना राबवत आहे, जे की पासष्ट ते पासष्ट वर्षापेक्षा जास्त ज्यांचं वय असेल अशा नागरिकांसाठी आहे. याला तुम्ही कशा प्रकारे अप्लाय करणार आहेत तेच आपण या व्हिडिओमधून पाहत आहोत. महाराष्ट्र राज्य हे सर्वांगाचे संपन्न असे राज्य आहेत, ज्यात नागरिकांच्या भल्यासाठी अनेक योजना राबवल्या जातात. त्यातच श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती योजना आहे, ज्याच्या माध्यमातून साठ पासष्ट वर्षापेक्षा जास्त लोकांसाठी दर महिन्याला पंधराशे रुपये तर वार्षिक एकवीस हजार रुपयेपर्यंत मदत ही केली जाते आणि ही रक्कम डायरेक्ट डी बी टीच्या मार्फत त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. योजनेचे नाव आहे तर श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. राज्य तर महाराष्ट्र, तर विभाग कोणता आहे तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यांनी योजना सुरू केली. आणि लाभार्थी कोण आहे तर पासष्ट व पासष्ट वर्षापेक्षा जास्त ज्यांचं महाराष्ट्राचे रहिवासी असतील आणि त्यांचं वय हे असेल तर ते नागरिक या योजनेसाठी लाभार्थी आहेत. यांना तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये पर्यंत आर्थिक मदत मिळेल. ही योजना दोन हजार सोळा साली सुरू झाली होती, जे की ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य करून देणे या योजनेचा उद्दिष्ट होता. तर राज्य सरकार या योजनेसाठी जे उद्दिष्ट समोर घेऊन आले होते तर ज्येष्ठ नागरिकांचा आर्थिक विकास सुधारणे. श्रावण बाळ योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील वयोवृद्ध ज्येष्ठ व्यक्तींचे जे आर्थिकदृष्ट्या मागासले आहेत अशा लोकांना आर्थिक मदत होईल. श्रावण बाळ योजनेअंतर्गत जी प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात आली आहे. पूर्वी ही ऑफलाईनच होती, परंतु दोन हजार तेवीस चोवीस नंतर ही ऑनलाईन पद्धतीनेही आपले सरकार या वेबसाईट थ्रू करण्यात आली आहे, जे की तुम्ही जवळच्या तुमच्या सेतूमध्ये किंवा ऑनलाईन सेंटरमध्ये जाऊन तुम्ही अप्लाय करू शकतात आणि तुम्ही ऑफलाईन पद्धतीने करू शकता. तुम्हाला तुमच्या नजदीकच्या तहसील कार्यालयामध्ये जावं लागेल. तर यासाठी काय काय पात्रता आहे तर अर्जदार महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा, त्यांचे वय हे पासष्ट वर्ष किंवा पासष्ट वर्षापेक्षा जास्त असावे. लाभ घेणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबाचे नाव हे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असणे आवश्यक आहे. लाभ घेणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एकवीस हजार रुपयापेक्षा कमी असणं, म्हणजे तुम्ही जो इन्कम सर्टिफिकेट देणार त्याच्यावर उत्पन्न दाखला, त्याच्यावर तुमचं उद-, वार्षिक उत्पन्न हे एकवीस हजारपेक्षा कमी असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल.
त्यानंतर अर्जदार केंद्र किंवा राज्य शासनाच्या कोणत्या पेन्शन योजनेचे लाभ घेत नसावा. तुम्ही जरी सरकारी कर्मचारी असाल आणि तुम्हाला जरी पेन्शन भेटत असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नाहीत. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती सरकारी कर्मचारी नसावा. तुमच्या कुटुंबातील कुठलाही व्यक्ती सरकारी कर्मचारी नसावा. तर श्रावण बाळ योजनेसाठी कोणकोणते कागदपत्रे लागेल? तर वयाचा दाखला, महाराष्ट्रातील मागील पंधरा वर्षापासून वास्तव्यात असलेला पुरावा, डोमासाईल प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र ज्याचे उत्पन्न एकवीस हजारपेक्षा कमी असावं, Aadhaar card, PAN card, B P L ration card, passport photo, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असलेलं प्रमाणपत्र जे की पिवळं येतं, मतदान कार्ड, बँक पासबुक झेरॉक्स आणि मोबाईल क्रमांक एवढ्या गोष्टी तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करण्यासाठी लागणार आहेत. तर या योजनेची जी अर्ज प्रक्रिया ती कशी, तर श्रावण बाळ योजनेमध्ये एक ऑनलाईन आणि दोन ऑफलाईन अशा दोन्ही पद्धती दाखवला ये आहेत, ज्या की पुढील प्रकारे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला खूप क्युरीज क्युरीज येतात, त्यामुळे मी तुम्हाला सजेशन करेल की ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अप्लाय करू नका, तुम्ही डायरेक्ट ऑफलाईन पद्धतीने करा, ज्यात की तुम्ही सर्वप्रथम तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जा आणि तिथं स्पेशल श्रावण बाळ योजनेअंतर्गत जे ठराविक कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांना भेटा, त्यांच्याकडून ॲप्लिकेशन फॉर्म घ्या, तो ॲप्लिकेशन फॉर्म भरून घ्या, त्यांच्याशी हे सगळे डॉक्युमेंट्स जोडा, ओरिजिनल प्र परत आणि तसंच झेरॉक्स प्रती जोडा. त्यानंतर तुम्हाला एक पोचपावती म्हणून दिली जाईल, ती पोचपावती सांभाळून ठेवा. साधारण एक महिन्याच्या अंतर्गत ती पोचपावती पुन्हा तहसील कार्यालयात घेऊन जा आणि तिथे तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस चेक करून घ्या की तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्ह झालं किंवा काय क्युरी असेल तर ती क्युरी जमा करा. नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ गरजू मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन योजनांसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.